ज्या विद्यार्थ्यांजवळ हा व्हिडिओ पोचत आहे त्यांना त्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होत आहे हे मला तुमच्या लाईक्सवरून माहीत पडत आहे. तर अशाच विद्यार्थ्यांसाठी आणखी एक नवीन व्हिडिओ ज्यामध्ये आज आपण पाहणार आहे पोलीस भरती आणि स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजेच विज्ञानामधील आरोग्यशास्त्र आणि जीवशास्त्र, ज्यावर मागील वर्षांमध्ये आलेले 100 वन लाईनर आपण पाहणार आहे. तर चला पाहूया. तर आजचा आपला विज्ञानामधील मेन टॉपिक आहे मानवी शरीर. त्यामध्ये आधी पाहू आपण पचनसंस्था यावर आलेले प्रश्न. पहा, पहिला प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तो उत्तर आहे यकृत. तुम्ही जर PYQ पाहिले असाल तर PYQ मध्ये असे प्रश्न नक्कीच आलेले तुम्हाला दिसतील. ठीक आहे. दुसरा प्रश्न, अन्नातील प्रथिनांचे पचन कोणत्या अवयवामध्ये होते? तो उत्तर आहे जठर. लहान आतड्याची लांबी साधारणतः किती असते? तर 6.5 ते 7 मीटरपर्यंत. नंतर आहे पित्त कशाद्वारे स्त्रवले जाते? तर उत्तर आहे यकृत. शब्दांसोबत त्याची इंग्लिश शब्दसुद्धा दिले आहेत. नंतर आहे जठरामध्ये कोणते आम्ल असते? तर उत्तर आहे हायड्रोक्लोरिक आम्ल, ज्याला HCl म्हणतात. पुढचा प्रश्न, स्टार्चचे पचनानंतर अंतिम उत्पादन काय होते? तर उत्तर आहे ग्लुकोज. नंतर स्वादुपिंड स्त्रवणार कोणता घटक रक्तातील साखर नियंत्रित करते? तर उत्तर आहे इन्सुलिन. हा प्रश्न आपण या व्हिडिओच्या आधी सुद्धा पाहिलेला आहे. इन्सुलिन काय करते तर रक्तातील साखर नियंत्रित करते. पहा नंतर अन्ननलिका म्हणजे काय? तर त्याला म्हणतात ग्रासनलिका. नंतर अन्नातील चरबीचे पचन करणारा विकर कोणता आहे? तर उत्तर आहे लायपेज. नंतर आहे पचनानंतर विषारी अमोनियाचे युरियामध्ये रूपांतर कुठे होते? तर उत्तर आहे यकृत. व्हिली कशाच्या आतड्यांच्या भिंतीवर असतात? तर उत्तर आहे लहान आतडे. नंतर कोणत्या अवयवाला रासायनिक कारखाना म्हणतात? तर उत्तर आहे यकृत. पहा मित्रांनो, 12 प्रश्न झाले आपले आणि 12 पैकी 4 प्रश्न हे फक्त यकृत आलेले आहे. तर यकृतबद्दल तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही क्लिअर करून घ्यायचे. दात आणि हाडे मजबूत होण्यासाठी कोणता घटक आवश्यक असतो? तर उत्तर आहे कॅल्शियम आणि फॉस्फरस, जो व्हिटॅमिन डी मधून मिळतो, सूर्यप्रकाशामधून मिळतो. आता पाहू आपण रक्ताभिसरण संस्था व रक्तगट यावर आलेले प्रश्न. मानवी शरीरातील रक्ताचे प्रमाण एकूण वजनाच्या साधारणतः किती टक्के असते? तर उत्तर आहे 7 ते 8%. नंतर रक्तगट शोधण्याचे श्रेय कोणत्या शास्त्रज्ञाला जाते? तर उत्तर आहे कार्ल लँडस्टायनर. नंतर कोणत्या रक्तगटाला युनिव्हर्सल डोनर म्हणतात? तर उत्तर आहे रक्तगट ओ. नंतर कोणत्या रक्तगटाला युनिव्हर्सल रिसिपियंट म्हणतात? तर उत्तर आहे रक्तगट AB positive. नंतर मानवी हृदयामध्ये किती टप्पे असतात? तर 4, 2 ॲट्रिया आणि 2 वेंट्रिकल्स. नंतर रक्तातील कोणत्या घटकामुळे रक्त गोठण्याची क्रिया होते? तर उत्तर आहे प्लेटलेट्स. पुढचा प्रश्न, लाल रक्तपेशी म्हणजेच RBC red blood cells मध्ये कोणते प्रथिन असतात? तर उत्तर आहे हिमोग्लोबिन.
नंतर लाल रक्तपेशींचे मुख्य कार्य काय आहे? तर उत्तर आहे ऑक्सिजनचे वहन करणे. पुढचा प्रश्न, पांढऱ्या रक्तपेशींना म्हणजेच व्हाईट ब्लड सेल्स काय म्हणतात? तर ल्युकोसाइट्स. पुढचा प्रश्न, पेसमेकर कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे हृदय. पेसमेकर हा शब्द तुम्ही खूप वेळा ऐकला असेल. पुढचा प्रश्न, रक्तदाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर उत्तर आहे स्पिग्मोमॅनोमीटर. पुढचा प्रश्न, प्रौढ व्यक्तींच्या शरीरात साधारणतः किती रक्त असते? तर उत्तर आहे 5 ते 6 लिटर. हृदयाकडून शरीराच्या इतर भागांकडे रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हणतात? तर धमनी म्हणजेच आर्टरी. मित्रांनो, जे परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहे ते प्रश्न आपण घेतलेले आहे. सोबतच आपण यावर आणखी प्रश्न पाहणार आहे. एक स्पेशल आपण व्हिडिओ बनवू ज्यामध्ये फक्त या टॉपिकवर जवळपास 500 पेक्षा जास्त प्रश्न जे आपण स्वतः बनवलेले असतील, जेणेकरून पूर्ण टॉपिक कव्हर होईल. पुढचा घटक आहे श्वसन संस्था. हा प्रश्न, श्वसनासाठी आवश्यक असणारा वायू कोणता? तर ऑक्सिजन. फुफ्फुसाचा मुख्य घटक कोणता आहे? तर वायुकोश. नंतर फुफ्फुसांना आवरण असलेल्या पडद्याचा काय म्हणतात? तर प्ल्युरा. नंतर श्वासोच्छ्वास नियंत्रित करणारे कार्य कोण करते? तर श्वासपटल. पुढचा प्रश्न, कार्बन डायऑक्साईड वायू शरीराबाहेर टाकण्यासाठी क्रियेला काय म्हणतात? तर उत्तर आहे निश्वास म्हणजेच एक्झालेशन. तुम्हाला शब्द माहीत असतील, इनहेल म्हणजेच श्वास घेणे आणि एक्झेल म्हणजे श्वास सोडणे. पहा पुढचा प्रश्न, मानवातील श्वसन रंगद्रव्य कोणते आहेत? तर उत्तर आहे हिमोग्लोबिन. नंतर श्वसन मार्गातील कोणत्या अवयवाला ध्वनिपेटी म्हणतात? तर उत्तर आहे स्वरयंत्र. आता पाहू आपण जीवनसत्व यावर आलेले प्रश्न. पहा, पाण्यात विरघळणारी जीवनसत्वे कोणती आहेत? तर उत्तर आहे जीवनसत्व ब आणि क, बी अँड सी. नंतर मेदात म्हणजेच फॅटमध्ये विरघळणारी जीवनसत्वे कोणती आहेत? तर उत्तर आहे जीवनसत्व A, D, E, K, A, D, E, K. नंतर जीवनसत्व ए चे शास्त्रीय नाव काय आहे? तर रेटिनॉल. नंतर रातआंधळेपणा म्हणजेच नाईट ब्लाइंडनेस हा कोणत्या जीवनसत्वाचा कमतरतेमुळे होतो? तर उत्तर आहे जीवनसत्व ए. खूप वेळा रिपीट होतात आणि असे प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत. यावर ना मित्रांनो, कोणत्या जीवनसत्वामुळे कोणता रोग होतो, कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो किंवा कोणत्या जीवनसत्वामुळे फायदा होतो, यावर प्रश्न खूप वेळा येतात. तर याचा तुम्ही एक चार्टच बनवून ठेवायचा, जेणेकरून तुमचं प्रॉपरली रिव्हिजन होईल. ठीक आहे. जीवनसत्व B1 हे शास्त्रीय नाव काय आहे? तर थायमिन. बेरीबेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर उत्तर आहे जीवनसत्व B1. हा सुद्धा विचारलेला खूप वेळा आहे. नंतर पहा, जीवनसत्व सी चे शास्त्रीय नाव काय आहे? तर उत्तर आहे ॲस्कॉर्बिक आम्ल. नंतर स्कर्वी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर उत्तर आहे जीवनसत्व क.
पुढचा प्रश्न, कोणते जीवनसत्व शरीरामध्ये सूर्यप्रकाशाच्या मदतीने तयार होते? तर उत्तर आहे व्हिटॅमिन डी. जे आपण याआधी सुद्धा पाहिले की व्हिटॅमिन डी मुळेच कॅल्शियम आणि फॉस्फरस मिळते, ज्यामुळे हाडांचे आणि दातांचे स्वास्थ्य वाढते. नंतर जीवनसत्व डी हे शास्त्रीय नाव काय आहे? तर कॅल्सीफेरॉल. लहान मुलांमध्ये मुडदूस कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर व्हिटॅमिन डी. नंतर जीवनसत्व ई हे शास्त्रीय नाव काय आहे? तर टोकोफेरॉल. पुढचा प्रश्न, कोणते जीवनसत्व प्रजनन जीवनसत्व म्हणून ओळखले जाते? तर व्हिटॅमिन ई. नंतर जीवनसत्व के चे शास्त्रीय नाव काय आहे? तर फायलोक्विनॉन. रक्त गोठण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? तर व्हिटॅमिन के. नंतर आहे जीवनसत्व B12 चे शास्त्रीय नाव काय आहे? तर सायनोकोबॅलेमिन. हे प्रश्न सुद्धा विचारले जाते. नंतर पहा, जीवनसत्व B12 मध्ये कोणता धातू आढळतो? तर कोबाल्ट. पुढचा प्रश्न पहा, पर्निशियस ॲनिमिया कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर उत्तर आहे B12. नंतर जीवनसत्व B3 च्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? तर उत्तर आहे पेलाग्रा. नंतर कोणते जीवनसत्व जखम बरी करण्यास मदत करते? तर व्हिटॅमिन सी. आता पाहू आपण रोग, डिसीज यावर आलेले प्रश्न, ज्यामध्ये पहिला घटक आहे जीवाणूजन्य रोग म्हणजेच बॅक्टेरियल डिसीज. पहिला प्रश्न, टायफॉइड हा आजार कोणत्या जीवाणूमुळे होतो? उत्तर आहे साल्मोनेला टायफी. नंतर कॉलरा कोणत्या जीवाणूमुळे होतो? तो उत्तर आहे विब्रिओ कॉलरी. नंतर पहा, कुष्ठरोग कोणत्या जीवाणूमुळे होतो? तो उत्तर आहे मायक्रोबॅक्टेरियम लेप्री. पुढचा प्रश्न, क्षयरोग म्हणजेच TB कोणत्या जीवाणूमुळे होतो? मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस. पुढचा प्रश्न, क्षयरोगाच्या उपचारासाठी कोणता उपचार पद्धती वापरली जाते? तो उत्तर आहे डॉट्स. पुढचा प्रश्न, धनुर्वात कोणत्या जीवाणूमुळे होतो? तर उत्तर आहे क्लोस्ट्रिडियम टिटॅनी. पुढचा प्रश्न, डिप्थेरिया हा कोणत्या प्रकारचा संसर्गजन्य रोग आहे, आजार आहे? तर जीवाणूजन्य. नंतर पहा, टायफॉइड निदान करण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? तर उत्तर आहे विडाल चाचणी. नंतर प्लेग या रोगाचा प्रसार कशामुळे होतो? तर उंदीरमुळे. नंतर निमोनियामुळे शरीरातील कोणता अवयव प्रभावित होतो? तर उत्तर आहे फुफ्फुसे. आता पाहू आपण विषाणूजन्य रोग. कोविड-19 मध्ये या रोगास कारणीभूत विषाणू कोणता? तर SARS-CoV-2. नंतर रेबीज हा रोग कशाच्या चावण्यामुळे होतो? तर संक्रमित कुत्रा. पुढचा प्रश्न, एड्स कशाच्या संसर्गामुळे होतो? तर HIV. AIDS निदानासाठी कोणती चाचणी करतात? तर उत्तर आहे एलिसा किंवा वेस्टर्न ब्लॉट. पुढचा प्रश्न, गोवर कोणत्या प्रकारचा आजार आहे? तर विषाणूजन्य. नंतर पोलिओ या रोगात शरीरातील कोणत्या संस्थेवर परिणाम होतो? उत्तर आहे मज्जासंस्था.
पुढचा प्रश्न, इन्फ्लुएन्झा हा कोणत्या प्रकारचा रोग आहे? तर विषाणूजन्य. नंतर कावीळ या रोगामुळे शरीरातील कोणता अवयव प्रभावित होतो? तर उत्तर आहे यकृत. पुन्हा यकृतवर प्रश्न आलेला आहे. नंतर चिकनगुनिया कशामुळे पसरतो? तर एडिस डासमुळे, एडिस नावाचा जो मॉस्किटो असतो त्यामुळे. नंतर देवी हा रोग आता पूर्णपणे जगातून नष्ट झाला, तो कोणत्या प्रकारचा रोग होता? तर विषाणूजन्य. नंतर पहा, स्वाईन फ्लू कोणत्या विषाणूमुळे होतो? तर H1N1. आता पाहू आपण आदिजीवक, कवक, इतर जन्य रोग, प्रोटोझोन, फंगल, अदर डिसीज. पहिला प्रश्न, मलेरिया कोणत्या आदिजीवामुळे होतो? तर प्लाझ्मोडियम. दुसरा प्रश्न, मलेरियाचा प्रसार कोणत्या डासामुळे होतो? तर मादी ॲनोफिलिस. पुढचा प्रश्न, हिवताप या रोगासाठी कोणते औषध प्रभावी आहे? तर क्विनाईल. पुढचा प्रश्न, फायलेरिया या रोगाला स्थानिक भाषेत काय म्हणतात? तर हत्तीपाय रोग. पुढचा प्रश्न, अमिबियासिस कशामुळे होणारा रोग आहे? तर आदिजीवी. नंतर त्वचेचे रोग कशामुळे होतात? तर कवकमुळे. डासांच्या वाढीस प्रतिबंध करण्यासाठी कोणत्या तेलाचा वापर केला जातो? तर रॉकेल किंवा डिझेल. जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? तर 9 एप्रिल. अन्न विषबाधाचे सामान्य कारण कोणते आहे? तर जीवाणू. नंतर पाहणार आहे आपण विविध घटकावरील एकत्रित प्रश्न. पहा, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कोणत्या खनिजाची आवश्यकता असते? तर लोह. सामान्य निरोगी मानवाचा रक्तदाब किती असतो? तर 120 ते 80 mmHg. नंतर पांढऱ्या रक्तपेशींचे मुख्य कार्य काय असते? तर रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच रोगजंतूशी लढणे. नंतर पचनक्रियेत मदत करणारा लाळेमध्ये असणारा विकार कोणता? तर अमायलेज. मानवी शरीरातील सर्वात मोठी धमनी कोणती? तर महाधमनी. नंतर पहा, डासांमुळे पसरणाऱ्या दोन रोगांचे नाव मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया. कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे तोंड येणे, माउथ अनक्लिअर हा त्रास होतो? तर जीवनसत्व बी, बी कॉम्प्लेक्स. मानवी शरीरामध्ये किती गुणसूत्रांच्या जोड्या असतात? तर 23. नंतर रक्तामध्ये साखर जास्त झाल्यास कोणता आजार होतो? तर मधुमेह. नंतर मानवी शरीरातील मास्टर ग्रंथी कशाला म्हणतात? तर पीयूषिका ग्रंथी. नंतर पहा, मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते? तर मांडीचे हाड. नंतर आहे लाल रक्तपेशींचा जीवनकाळ साधारणतः किती असतो? तर 120 दिवस. नंतर पहा, कोणते जीवनसत्व अँटीऑक्साइड म्हणून कार्य करते? तर जीवनसत्व सी आणि ई. नंतर अस्थिव्यंग हा प्रौढांमध्ये कोणत्या जीवनसत्वाचा कमतरतेमुळे होतो? तर जीवनसत्व ड. कोणता अवयव रक्ताचा साठा म्हणून कार्य करते? तर प्लीहा, स्प्लीन. श्वासनलिकेच्या टोकास असलेले अवयव कोणते? तर फुफ्फुस. रक्तगट अ मध्ये कोणते प्रतिपिंड असते? तर उत्तर आहे प्रतिपिंड बी, अँटीबॉडी बी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपणास वरीलपैकी कोणत्याही रोगाचे किंवा जीवनसत्वाचे सविस्तर शास्त्रीय नाव किंवा माहिती हवी आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच कोणत्या टॉपिकवर पुढे प्रश्न घ्यायचे हे तुम्ही नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.